चिमुकल्या बाळाच्या व्हायरल व्हिडिओची सर्वत्र चर्चा. आपली निशाणी धनुष्यबाण. कर्जत खालापूर मतदारसंघातील कार्यसम्राट, लोकनेते, माजी आमदार व शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार महेंद्रशेठ थोरवे यांचा प्रचाराचा धुरळा शिवसेना पक्षातील बडे नेते व कार्यकर्ते उडत असतानाच महेंद्रशेठ थोरवे यांच्या प्रचारासाठी बच्चे कंपनी पण जोरदार प्रचार करतानाचा वरील व्हायरल व्हिडिओची सर्वत्र चर्चा सुरू आहे.
आईला सांगा,
धनुष्यबाण.
बाबांना सांगा,
धनुष्यबाण.
काकाला सांगा, मावशीला सांगा,
धनुष्यबाण. धनुष्यबाण.
मामाला सांगा,
धनुष्यबाण.
आपली निशाणी
धनुष्यबाण. बाबा धनुष्य बाबाला करा.